नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण भारतीय संविधान ही लेक्चर सिरीज पाहतोय. त्याच्यामध्ये आपण आत्तापर्यंत निर्मितीचे टप्पे, महत्त्वाच्या वेगवेगळ्या समित्या ह्या दोन ही दोन लेक्चर पाहिलेले आहेत. आजचं आपलं तिसरं लेक्चर आहे. याच्यामध्ये आपण भारतीय राज्यघटनेचे स्रोत, की कुठून भारतीय राज्यघटनेमध्ये काय काय स्वीकारलेलं आहे, तर त्याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहे आणि थोडक्यात ती माहितीसुद्धा मी तुम्हाला देणार आहे. हे प्री ओरिएंटेड आहे आणि याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. ओके, त्याच्यामुळं जोड्या लावायला वगैरे किंवा हां जोड्या लावायला हे बऱ्यापैकी विचारलं जाते. अदरवाईज तुम्हाला मग सेंटेन्स दिले जातील की अमेरिकेच्या राज्यघटनेतून आपण काय घेतले, ब्रिटनच्या राज्यघटनेतून आपण काय घेतले, एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातून काय घेतले. तर हे महत्त्वाचं आहे आणि त्या अनुषंगानं हे लेक्चर जे आहे तर ते लेक्चर तुम्हाला अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडणार आहे. म्हणजे भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा वैचारिक वारसासुद्धा आपल्या राज्यघटनेमध्ये दिसतो. ज्यावेळेस भारतीय राज्यघटनेवर अशी टीका केली जाते की ही एक उसनवारी आहे, तर ती फक्त उसनवारी नाही आहे. म्हणजे भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा जो वैचारिक वारसा आहे तर तोही आपल्या राज्यघटनेमध्ये दिसतोय. ओके, आलं लक्षात, समजलं? सुरुवात करूया. आजचं आपलं लेक्चर जे आहे तर ते राज्यघटनेच्या स्रोतांबद्दल आहे, बरोबर. भारतातले जे घटनाकार होते, मागच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं की त्या समित्या वगैरे ते सगळं पाहिले, ते लेक्चर पाहिल्यानंतर पहा, भारतातल्या घटनाकारांनी विविध देशांच्या राज्यघटनेतील सर्वोत्तम अशा तरतुदींचा स्वीकार जो आहे तर तो केलेला आहे आणि त्याच्यामध्ये भारताच्या परिस्थितीला अनुरूप असे बदलसुद्धा केलेले आहेत. असं स्पष्टीकरण ज्यावेळेस घटना समितीमध्ये चर्चा चालू होती त्यावेळेस डॉक्टर बी आर आंबेडकरांनी दिलेलं आपल्याला दिसतं. परंतु याच वेळेला घटना समितीचे सदस्य असणारी लोक कोण कोण, मौलाना हसरत मोहनी आणि सेठ दामोदर स्वरूप हे घटना समितीचे दोन सदस्य होते. यांच्या मते भारतीय घटनेचा मसुदा म्हणजे उसनवारी अशी या दोघांनी ह्या मसुद्यावरती, घटना समितीच्या मसुद्यावरती टीका केल्याचे आपल्याला दिसून येते. परंतु याला काउंटर करताना किंवा याला उत्तर देताना डॉक्टर बी आर आंबेडकर म्हणतात, जगाच्या इतिहासात, म्हणजे मी ॲज it is तुम्हाला वाचून दाखवतो, हे तुम्हाला कुठेतरी उपयोग करता येईल. जगाच्या इतिहासात म्हणजे त्यावेळेसचा त्यांचा डिस्कोर्स, त्यावेळेसची त्यांची चर्चा काय झाली होती ते मी ते मी तुम्हाला सांगतोय. म्हणजे त्यावेळेला जगाच्या इतिहासात या क्षणाला तयार करण्यात आलेल्या कोणत्याही राज्यघटनेमध्ये नाविन्य आहे असा प्रश्न कोणालाही उपस्थित करायला आवडेल. म्हणजे बरोबर ना, त्यावेळेस काय नवीन असणार आहे? जगातील पहिल्या लिखित राज्यघटनेला म्हणजे त्यावेळेस शंभर वर्षापेक्षा अधिक काळ लोटला आहे. त्यानंतर जगातील अनेक राष्ट्रांनी आपल्या राज्यघटना लिखित स्वरूपात तयार केल्या आहेत, बरोबर.
या सर्व तथ्यांच्या आधारे असं म्हणता येईल की, आंबेडकर बोलतायत, सर्व राज्यघटनांमधील प्रमुख तरतुदीमध्ये साम्य आढळेल. बरोबर आहे. म्हणजे फंडामेंटल राईट्स जर का असतील म्हणजे ते अमेरिकेच्या राज्यघटनेत ते तेच असतील. ओके, जिथं जिथं लोकशाही आहे त्या. सपोज पाकिस्तानमध्ये जर का लोकशाही असली असती तर फंडामेंटल राईट्स तेच असले असते. भारतात फंडामेंटल राईट्स तेच आहेत, बरोबर. साम्य आढळेल. एखादी नवीन बाब असेलच तर ती म्हणजे संबंधित राज्यघटनेतील उणिवा दूर करण्याचे आणि तिला आपल्या राष्ट्राच्या गरजानुरूप बनवण्याचा प्रयत्न करणे होय. म्हणजे बरोबर आहे ना. उणिवा काय असू शकतात, म्हणजे काय असू शकतं की नवीन बाब काय असू शकते, तर ज्या उणिवा आहेत की ज्या दुसऱ्या देशाच्या राज्यघटनेत आहेत तर त्या दूर करणं आणि त्या तरतुदी किंवा मसुदा जशाचा तसा न स्वीकारता आपल्या देशाच्या राष्ट्राच्या गरजानुरूप बनवणं. आलं का लक्षात? ही त्याच्या पाठीमाग तेही एक नाविन्य असू शकतं, नाहीतर बाकीचं सगळं सेमच आहे असं आंबेडकरांचं मत होतं. त्याच्यानंतर पुढं भारतीय राज्यघटना जगभरातील विविध राज्यघटनांतील तत्वांनी प्रभावित असली तरी इतर राज्यघटनातील सर्वोत्तम तरतुदी एकत्रित करणे आणि आपल्या देशाच्या गरजा आणि परिस्थितीला अनुरूप असे बदल करणे हे घटनाकारांचे योगदान आपण मान्यच केलं पाहिजे. ओके, डॉक्टर आंबेडकरांनी म्हटल्याप्रमाणे घटनाकर्त्यांनी अन्य देशांच्या राज्यघटनेतील सर्वोत्तम भाग एकत्र केला आहे आणि तो कसा एकत्र केला आहे, भारतातल्या लोकांच्या गरजांना अनुरूप बदल करून एकत्र केला, हे लक्षात ठेवा. म्हणजे थोडक्यात जर का सांगायचं झालं म्हणजे ज्यावेळेस भारतीय राज्यघटनेवरती अशी टीका केली जायची ही एक ठिगळपट्टी आहे किंवा पॅचवर्क आहे, तर त्याला काउंटर करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की भारताची राज्यघटना ही एक सुंदर गोदडी म्हणजे ब्युटिफुल पॅचवर्क आहे, की ठीक आहे हे एक पॅचवर्क आहे असं आपण म्हणू शकतो, परंतु ते एक प्रकारचं सुंदर पॅचवर्क आहे. आलं लक्षात? आणि आता हे जे पॅचवर्क आहे तर कोणत्या देशातल्या राज्यघटनेतून कोणती वैशिष्ट्य किंवा तत्वे स्वीकारलीत तर ते वन बाय वन आपण पाहूया आणि याच्यावरती प्रश्न तुम्हाला प्रीला अपेक्षित आहे. आणि जर का तुम्हाला मेन्समध्ये कुठं चान्स मिळाला तर हे तुम्ही तिथं पुट फॉरवर्ड करू शकता किंवा हे तुम्ही तिथं लिहू शकता. ओके, भारताच्या राज्यघटनेच्या वैशिष्ट्यापैकी एक आहे की विविध देशातील आपण काही गोष्टी किंवा वैशिष्ट्ये किंवा तत्वे आपल्या राज्यघटनेमध्ये स्वीकारलेली आहेत. ओके, तर ती आता वन बाय वन पाहूया. तर हे घटना समितीचे वेगवेगळे स्रोत आहेत. ओके, परंतु घटना मी मगाशी सांगितल्याप्रमाणे घटना समितीचे सदस्यच भारतीय राज्यघटनेच्या मसुद्यावरती टीका करत होते. ते उसनवारे वगैरे म्हणत होते, म्हणजे मौलाना हसरत मोहानी असतील आणि सेठ दामोदर स्वरूप असतील. याची दुसरी बाजू जर का तुम्हाला बघायचं झालं तर ग्रॅन्युअल ऑस्टिन यांचं एक पुस्तक आहे, ज्यांचा पी एस आर ऑप्शनल आहे त्यांना माहीत असेल, the Indian Constitution cornerstone of a nation, एकोणीसशे सहासष्टला हे प्रकाशित झालेलं आहे. या पुस्तकामध्ये संविधान निर्मात्याच्या वैचारिक अभिमुखतेचे काही पैलू जे आहेत तर ते ग्रॅनविल ऑस्टिन यांनी स्पष्ट केलेले आहेत. त्याच्यामध्ये ते काय म्हणतात नीट ऐका, हा कोट तुम्ही ॲन्सर इन रीडसाठी लिहू शकता. सामाजिक क्रांती तसंच राष्ट्रीय बांधणी शक्य करणाऱ्या राज्यघटनेची निर्मिती करणं हे घटना समितीचं ध्येय होतं. ओके, म्हणजे ही ज्यावेळेस आपण सगळ्या काही गोष्टी स्वीकारलेल्या आहेत, ओके, काय त्याचं ध्येय किंवा काय होतं, टार्गेट काय होतं, सामाजिक क्रांती तसंच राष्ट्रीय बांधणी शक्य करणाऱ्या घटनेची निर्मिती. ओके, क्रांती करायची होती आपल्याला घटनेच्या माध्यमातून, पण ती कशी करायची होती, सामाजिक सोशल रिव्हॉल्युशन करायचं होतं भारतात आणि राष्ट्राची बांधणी अधिकाधिक मजबूत करायची होती. आणि हे जर का शक्य करणाऱ्या राज्यघटनेची निर्मिती त्यावेळेला आपल्याला घटना समितीला करायची होती. त्याच्यामुळं हे जे सगळ्या काही गोष्टी आपण वेगवेगळ्या देशांच्या राज्यघटनेमधून स्वीकारलेल्या आहेत तर त्या भारताच्या परिस्थितीला अनुसरून किंवा भारताच्या परिस्थितीला अनुरूप असं असं करून आपण ते स्वीकारलेलं आहे, बरोबर. याशिवाय ही जी काही तथ्य आपण स्वीकारलेली आहेत त्याच्याबद्दल प्राध्यापक W H Morris Jones Morris Jones काय म्हणतोय बघा, ही सगळी तथ्य जी आहेत तर त्या तथ्याचं वर्णन भारताचं राजकीय आश्चर्य, इंडियाज पॉलिटिकल मिरॅकल असं या मॉरिस जॉन्सने वर्णन केलेलं आहे. म्हणजे ठीक आहे की काही लोक टीकाही करत असतील, परंतु काही लोक म्हणतात की हे अगदी मिरॅकल आहे, मिरॅकल आहे, हे आश्चर्य आहे की एवढ्या सगळ्या गोष्टी, एवढी सगळी लोक एकत्र येऊन एवढी चांगली घटना सगळी बनलीच कशी काय. ओके, आलं लक्षात, समजलं. आता आपण स्रोत वन बाय वन पाहूया. पहिल्यांदा पहिला स्रोत आहे आपला भारताचा स्वातंत्र्य लढा. ओके, की जो अगदी एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत चालला होता, तर त्या स्वातंत्र्य लढ्याच्या वारशातून सुद्धा आपण काही गोष्टी स्वीकारलेल्या आहेत. ओके, तो स्वातंत्र्य लढ्याचा वैचारिक वारसा म्हणजे भारतात म्हणजे आधुनिक भारताचे जे इतिहास अभ्यासक आहेत बिपिन चंद्र यांचे पुस्तक आपण बिपिन चंद्रा सॉरी चंद्र नाही यांचे पुस्तकंसुद्धा वाचले असेल, ते म्हणतात भारतीय स्वातंत्र्य लढा म्हणजे भिन्न स्वरूपाच्या वैचारिक प्रवाहाचे एक गाठोडेच होते. स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेची निर्मिती करण्यासाठी स्थापन केलेल्या घटना समितीने नमूद केलेल्या बहुल वैचारिक चौकटीच्या संदर्भातच राज्यघटना तयार केली हे आपल्या लक्षात येतं. म्हणजे भारताचा स्वतंत्र लढा जो होता तर तो भिन्न स्वरूपाच्या वैचारिक प्रवाहांचं एक गाठोडं होतं असं बिपिन चंद्रा म्हणतात. आणि त्याच्यातून या स्वतंत्र लढ्यातून सुद्धा आपण बऱ्याचशा गोष्टी स्वीकारलेल्या आहेत. ओके, त्याच्यातून काय काय स्वीकारलंय, धर्मनिरपेक्ष राष्ट्रवाद. ओके, आपण धर्मनिरपेक्ष ही ही जी संकल्पना आहे तर एन सी आर टीच्या सिरीजमध्ये पाहिलेली आहे. ती सिरीज तुम्हाला प्लेलिस्टमध्ये आपल्याच यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सापडेल, ती सिरीज पहा, पी एस आर ऑप्शनसाठी महत्त्वाची आहे. धर्मनिरपेक्षता म्हणजे काय, राष्ट्रवाद म्हणजे काय, ह्या वेगवेगळ्या संकल्पना आहेत राजकीय सिद्धांतामधल्या, तर त्या आपण तिथं डिस्कस केलेल्या आहेत. कल्याणकारी राज्याचा आशय, वेलफेअर स्टेट ही स्वातंत्र्य लढ्यातून स्वीकारलेली कन्सेप्ट आहे.
जबाबदार व प्रातिनिधिक शासन अर्थात लोकशाही शासन, बरोबर. जबाबदार पण पाहिजे, रिस्पॉन्सिबल पण पाहिजे, रिप्रेझेंटेशन असणार पण पाहिजे, प्रातिनिधिक पण पाहिजे. म्हणजे काय पाहिजे? लोकशाही. याची कन्सेप्ट कुठून आली आपल्याला? स्वतंत्र लढ्यातूनच आली ना. म्हणजे जर का स्वतंत्र लढ्यात जर का लोकशाही मूल्यांचं महत्त्व आपल्याला पटलं नसतं किंवा ते जाणवलं नसतं, दिसलं नसतं, तर आपण की चला ठीक आहे, मग राजेशाही आपण चांगली म्हटलो असतो. ओके, तर या तीन गोष्टी स्वतंत्र लढ्यातून आलेल्या आपल्याला दिसतात. त्याच्यानंतर की असं म्हटलं जातं की जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के भारतीय राज्यघटना एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याची कॉपी आहे. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. हा कायदाच एवढा मोठा होता की हा कायदा दोन देशांसाठी बनला होता. तत्कालीन बर्मा म्हणजे म्यानमार आणि भारत या दोन राज्यांसाठी, सॉरी या दोन देशांसाठी हा एकोणीसशे पस्तीसचा कायदा बनलेला होता. त्याच्यामुळे हा कायदा खूप मोठा होता आणि मोठा असल्यामुळे याच्यातनं आपण काही गोष्टी स्वीकारणं अगत्याने येतच ना. याच्यातनं काय काय स्वीकारलं आपण? संघराज्य व्यवस्था स्वीकारली, राज्यपालाचं पद स्वीकारलंय, न्यायमंडळ स्वीकारलंय, लोकसेवा आयोग स्वीकारलाय, आणीबाणीविषयक तरतुदी स्वीकारल्यात, प्रशासकीय तपशील ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जे डिटेल्स आहेत तर ते सुद्धा आपण भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसमधून स्वीकारलेल्या आहेत किंवा तिथून या घेतलेल्या आहेत. परंतु ते ॲज it is घेतले असतील का? तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये बदल केलेला आहे. ओके, आणि तो बदल भारतीय भारतीय परिस्थितीला अनुरूप असा केलेला आहे. ओके, म्हणजे सुभाष कश्यप जे आहेत तर ते सुभाष कश्यप हे सचिव होते संसदेचे आणि त्यांचं आवर कॉन्स्टिट्यूशन नावाचं एक पुस्तक आहे. तर त्यांच्यामध्ये स्वतंत्र भारताच्या घटनेने एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्यातील सुमारे पंच्याहत्तर टक्के एवढा भाग स्वीकृत केलेला आहे. आलं का लक्षात? आणि या एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्यास भारतीय राज्यघटनेचा संरचनात्मक स्रोत, स्ट्रक्चरल सोर्स असं म्हटलं जातं. म्हणजे राज्यघटनेच्या संघराज्य स्वरूपाची जी पायाभूत चौकट आहे, बेसिक फ्रेमवर्क जे आहे, तर ते आपण याच म्हणजे एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातूनच स्वीकारलं आहे असं विश्लेषकांचं मत आहे, राजकीय विश्लेषकांचं. ओके, आणि सुभाष कश्यप म्हणतात की पंच्याहत्तर टक्के भाग जो आहे तर तो आपण या एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातून स्वीकारलेला आहे. आणि या एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातूनच राज्यघटनेच्या संरचनात्मक पायाभरणीस सहाय्य मिळालेलं आहे. बरोबर, जे पाया आहे, जो बेस आहे, तर तो बेस एकोणीसशे पस्तीसचा कायदा आहे आणि ह्या महत्त्वाच्या तरतुदी मी तुम्हाला इथं सांगितलेल्या आहेत. याच्यानंतर ज्यांनी आपल्यावरती दीडशे दोनशे वर्ष राज्य केलं आणि भारताला लुटून खाल्लं त्या ब्रिटनकडून आपण काय काय स्वीकारले बघा. कायद्याचं राज्य, संसदीय शासन, कायदेमंडळाची कार्यपद्धती, एकेरी नागरिकत्व, कॅबिनेट व्यवस्था, आदेश देण्याचा विशेष हक्क, संसदीय विशेषाधिकार, द्विगृही सभागृह म्हणजे लोकसभा आणि राज्यसभा, घटनात्मक प्रमुख राष्ट्रपती, पंतप्रधानाचं पद आणि लोकशाही सॉरी लोकसभेचे सभापती. तर ह्या ज्या काही महत्त्वाच्या दहा अकरा तरतुदी आहेत तर त्या आपण ब्रिटनच्या राज्यघटनेतून स्वीकारलेल्या आहेत. परंतु काही याच्यामध्ये बदल जे आहेत तर ते नेहमीप्रमाणे की भारताच्या परिस्थितीला अनुरूप असे बदल तुम्हाला करण्यात आल्याचं किंवा केल्याचं दिसतंय, बरोबर. त्याच्यानंतर अमेरिकेची राज्यघटना, ह्या अमेरिकेच्या राज्यघटनेतून काय काय आले बघा. मूलभूत हक्क आलेत, फंडामेंटल राईट्स, न्यायमंडळाचं स्वातंत्र्य, न्यायालयीन पुनर्विलोकन, ज्युडिशियल रिव्ह्यू आणि ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम, ह्या दोन्हीच्या दोन्ही कन्सेप्ट ज्या आहेत, संकल्पना आहेत, म्हणजे न्यायालयीन पुनर्विलोकन आणि न्यायिक सक्रियता, ह्या अमेरिकेच्या राज्यघटनेतून आलेल्या कन्सेप्ट आहेत, हे लक्षात ठेवा. त्याचा उगम जो आहे तर तो अमेरिकन व्यवस्थेमध्ये झालेला आहे. राष्ट्रपतीवरील महाभियोग इम्पीचमेंट ही सुद्धा अमेरिकेच्या राज्यघटनेतून घेतली. सर्वोच्च आणि उच्च सर्वोच्च आणि उच्च न्यायालयातील न्यायाधीशांना पदावरून दूर करायचं, म्हणजे या महाभियोगाची जी प्रक्रिया आहे किंवा त्यांना पदावरून दूर करण्याची प्रक्रिया सुद्धा आपण अमेरिकेच्या राज्यघटनेतून स्वीकारलेली आहे. याशिवाय उपराष्ट्रपतीचं पद, भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात, हे लक्षात ठेवा. याच्यावरती प्रश्न आलाय बऱ्याच वेळेला. लिखित राज्यघटना, लिखित राज्यघटना असावी हे जे म्हणजे हे जे तत्व आहे किंवा हा जो विचार आहे तर तो अमेरिकेच्या राज्यघटनेत आलेला आपल्याला दिसतो. सरनामा, प्रास्ताविक, जे भारतीय राज्यघटनेचं जे प्रास्ताविक आहे ते बऱ्याचशा जणांचं पाठ नसेल, ते पाठ करा. ते सुद्धा आपण कुठनं स्वीकारले, अमेरिकेच्या राज्यघटनेनं स्वीकारले. त्याच्या त्याच्यामध्ये आत्तापर्यंत फक्त एकदाच घटना दुरुस्ती झालेली, सॉरी दुरुस्ती झालेली आहे, घटना दुरुस्ती म्हणजे त्याच्याबद्दलची. सर्वोच्च न्यायालय आणि राष्ट्रपती सर्व सशस्त्र सेना दलांचे सर्वोच्च प्रमुख असतील, ही तरतूदसुद्धा आपण अमेरिकेच्या राज्यघटनेतून स्वीकारलेली आहे. याच्यानंतर आयर्लंडची राज्यघटना, आयर्लंडच्या राज्यघटनेतून काय काय स्वीकारले, राज्यधोरणाचे मार्गदर्शक तत्व, directive principle of state policy D P S P, राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची पद्धत, म्हणजे राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये कोण मतदान करू शकतं याच्यावरती प्रश्न आला आहे. त्याच्यामध्ये इलेक्टेड करतात की नॉमिनेटेड करतात हेही तुम्हाला माहीत पाहिजे. फक्त त्याच्यामध्ये इलेक्टेड करतात, मग कुठल्या दोन राज्यांच्या विधानसभा त्याच्यामध्ये आहेत हे तुम्हाला माहीत पाहिजे. म्हणजे राष्ट्र राष्ट्रपतीचं जे मतदारसंघ असतो, ओके, तर त्याच्यामध्ये कोण कोण असतं हे माहीत पाहिजे, आणि उपराष्ट्रपतींचा कोण कोण असतं, मग महाभियोगात कोण कोण असतं हे जरा थोडंसं पाहून घ्या. आता ते इथं सांगितलं तर अजून तो हे लेक्चर मोठं होईल. आता आपण फक्त स्रोताविषयी पाहतोय, ते नंतर किंवा राष्ट्रपतीची सिरीजसुद्धा आहे, राष्ट्रपतीचे लेक्चरसुद्धा आहे, तर तुम्ही पाहून घ्या, तर मी तुम्हाला सांगितलं व्यवस्थितपणे. राज्यसभेवर राष्ट्रपतीद्वारे सदस्यांची निवड, ओके, म्हणजे पांढरा हत्ती पोसला जातो, ते राज्यसभेला टीका केली जाते, तर ते जे सदस्य आहेत राष्ट्रपती नियुक्त, तर त्याची जी पद्धत आहे ती किंवा तो ती जी संकल्पना आहे तर ते आपण आयर्लंडकडून स्वीकारलेली आहे. त्याच्यानंतर कॅनडाच्या राज्यघटनेतून आपण काय काय स्वीकारले, प्रबळ केंद्र असलेले संघराज्य म्हणजे स्ट्रॉंग सेंट्रल, केंद्राकडे शेषाधिकार म्हणजे समवर्ती सूची, राज्यसूची आणि राहिलेले जे अधिकार आहेत तर ते केंद्राकडे असतील. अगोदर कोणाकडे होते, व्हाईसरॉयकडे होते. केंद्राकडून राज्यातील राज्यपालांची नियुक्ती, ओके, म्हणजे राज्यपालाची नियुक्ती असेल तर ती केंद्राकडून केली जाईल. सर्वोच्च न्यायालयाचे सल्लाविषयक अधिकार क्षेत्र म्हणजे सल्लादायी क्षेत्र आहे, म्हणजे राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाला सल्ला मागतात तर ते काय कसं, तर ती कन्सेप्ट घटनेच्या सॉरी कॅनडाच्या राज्यघटनेतून स्वीकारली. ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेकडून आपण काय स्वीकारले, सगळ्यात महत्त्वाची समवर्ती सूची, संयुक्त बैठक article one zero eight. Okay, व्यापार उद्यम आणि दळणवळणाचं स्वातंत्र्य आणि सरनाम्याची भाषा लँग्वेज ही आपण ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेतून स्वीकारलेली आहे. वायमर जर्मनी म्हणजे जर्मनीच्या राज्यघटनेतून आणीबाणीच्या काळात मूलभूत हक्कांची तहकुबी किंवा मूलभूत हक्क तहकुबी केले जातील हे जर्मनीकडून स्वीकारले आपण. तत्कालीन सोव्हिएत रशिया आणि आत्ताचा रशिया यांच्याकडून आपण मूलभूत कर्तव्य फंडामेंटल ड्युटीज अमेरिकेकडून जसे आपण बघा दोन महत्त्वाचे देश आहेत, एक आहे अमेरिका, अमेरिकेकडून आपण घेतले मूलभूत हक्क आणि दुसरा आहे रशिया आणि रशियाकडून घेतले आपण मूलभूत कर्तव्य. आलं लक्षात? कॉम्बिनेशन कसलं भारी साधलं आहे बघा. सरनाम्यामध्ये न्यायाचे उद्दिष्ट, उदाहरणार्थ सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय आपल्याला जो स्थापित करायचा आहे तर ही उद्दिष्ट आपण सोव्हिएत रशियाकडून घेतलेली आहेत. याच्यानंतर फ्रान्सची राज्यघटना सतराशे एकोणनव्वदला इथं क्रांती झाली होती आणि त्या क्रांतीनं तीन जी महत्त्वाची तत्त्व आहेत तर ती बाहेर आली होती, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. तर ही तीन सरनाम्यातील उद्दिष्ट आहेत तर ते आपण फ्रान्सच्या राज्यघटनेतून स्वीकारलेली आहे आहेत. रिपब्लिक म्हणजे गणराज्य ही जी कन्सेप्ट आहे, तत्त्व आहे, हा विचार आहे तर तो आपण फ्रान्सच्या राज्यघटनेतून स्वीकारलेला आहे. दक्षिण आफ्रिकेच्या राज्यघटनेतून आपण घटना घटना दुरुस्ती, ओके, प्रकरण सॉरी भाग वीस तीनशे अडुसष्ट कलम, ओके, त्याच्यामध्ये दोन प्रकारे घटना दुरुस्ती करता येते असं सांगितले आणि एक बाहेरचा प्रकार, असा तीन प्रकारे घटना दुरुस्ती करता येते. आलं लक्षात? आणि ही घटना दुरुस्तीची कार्यपद्धती आपण दक्षिण आफ्रिकेच्या राज्यघटनेकडून स्वीकारलेली आहे. आणि सर्वात शेवटी जपानची राज्यघटना याने किंवा या राज्यघटनेतून आपण कायद्याने प्रस्थापित केलेली कार्यपद्धती जी आहे तर ती स्वीकारलेली आहे. तर अशा रीतीनं भारताची राज्यघटना जी आहे त्याच्यातले जे महत्त्वाचे सो स्रोत आहेत म्हणजे भारताचा स्वातंत्र्य लढा असेल, संविधान निर्मात्यांची वैचारिक भूमिका असेल आणि एकोणीसशे पस्तीसचा कायदा असेल, ह्या तीन गोष्टी तर आहेतच. याशिवाय वेगवेगळ्या देशांच्या ज्या राज्यघटना आहेत तर त्याच्यातून कोणते कोणते घटक किंवा तत्व किंवा विचार किंवा संकल्पना स्वीकारलेल्या आहेत तर त्याची माहिती मी तुम्हाला इथं दिलेली आहे. याच्यावरती तुम्हाला प्रश्न येऊ शकतो कसा जोड्या लावाला, त्याच्यामुळे हे व्यवस्थितपणे करून घ्या. आलं लक्षात? समजलं? That's it. Lecture कसं वाटलं नक्की मला खाली कम कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर तेही माझ्यापर्यंत पोहोचवा. कोणता पार्ट समजला नसेल, ह्याच्यात न समजायसारखं काही नाही आहे तरीसुद्धा कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे. आणि प्लीज लेक्चर जर का आवडत असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनल लोकांना सबस्क्राईब करायला सांगा. आपल्या V J C study Telegram चॅनलची link, YouTube चॅनलची link, Instagram, Facebook या लिंक जरा तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत तुमच्या ग्रुपमध्ये त्या शेअर करा. ओके, आणि असेच दर्जेदार जे लेक्चर्स आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवत मी राहील. आलं लक्षात? थांबूया. Thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.